लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत खुश खबर आहे बघा. लाडकी बहीण योजनेसाठी एक महत्त्वाची जी आहे घोषणा आत्ता सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे. आणि ही इतकी महत्त्वाची खुशखबर आहे की बघा, बऱ्याचशा माता भगिनींना अशा प्रकारची प्रतीक्षा लागली होती की अखेर जी तारीख आहे म्हणजे कधी आम्हाला जे आहे तिसरा हप्ता जो आहे तिसरा हप्ता आम्हाला कधी मिळणार, अशा प्रकारची बऱ्याचशा माता भगिनींना जी आहे काळजी लागली होती. आणि याबद्दलची खूप महत्त्वाची अपडेट जी आहे आता स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः विधान केलेलं आहे या बाबतीत. आणि त्यांनी या बाबतीतची जी प्रतीक्षा आहे माता भगिनींची ती आता त्याच्यावर फुल स्टॉप म्हणजे पूर्ण विराम लावलेला आहे, हे समजून घ्यायला पाहिजे. काय आहे महत्त्वाची अपडेट, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांना जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचं आहे, कारण ही खूप महत्त्वाची अपडेट आहे, खूप महत्त्वाची अपडेट आहे. कारण की अशा प्रकारची अपडेट जी आहे तुम्हाला कोणी देणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे अपडेट ही अत्यंत महत्त्वाची आहे. मग आता बघा, पहिलं तर लक्षात ठेवा की स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःही घोषणा केलेली आहे अशा प्रकारच्या तारखेची. आता जसं की मी स्क्रीनला लिहिलेलं आहे बघा, तारखेची प्रतीक्षा संपली. आता तारखेची प्रतीक्षा संपली म्हणजे तुम्हाला माहिती आहे काहीतरी गुड न्यूज असणार आहे, बरोबर, काहीतरी गुड न्यूज असणार आहे. तर मग बघा कोणची गुड न्यूज आहे. बघा, महिन्याच्या शेवटी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे बघा, महिन्याच्या शेवटी पैसे देऊ असं स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आता नुकतीच घोषणा केलेली आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. आता राहिला मुद्दा की मग कधी मिळणार, तर लक्षात ठेवायचं आहे सप्टेंबरच्या जे आहे शेवटी जे आहे, सप्टेंबरच्या शेवटी म्हणजे या महिन्याच्या शेवटीला, सप्टेंबरच्या म्हणजे ह्या चालू महिन्याच्या शेवटीला म्हणजे आता राहिलेच किती, 7-8 दिवस राहिलेले आहेत, बरोबर, 7-8 दिवस राहिलेले आहेत. तर या 7-8 दिवसाच्या मध्ये कधी पण जे आहे तुम्हाला पैसे मिळू शकतात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की आता तुम्ही काळजी करायची नाही. आता स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः याच्या अशा प्रकारची जी आहे ग्वाही दिलेली आहे. त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे की लवकरात लवकर या महिन्याच्या शेवटीच तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे, लक्षात ठेवा, ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत त्यांचे पैसे मिळणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची बाब किंवा घोषणा जी आहे त्यांनी आता नुकतीच केलेली आहे. सोबत बघा, हे तर कळालं तुम्हाला की महिन्याच्या शेवटी जे आहे पैसे देऊ अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. पण यासोबतच त्यांनी आणखी काय महत्त्वाच्या बाबी बोलल्या आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी सांगितल्या आहेत, यावर पण आपण एकदा नजर टाकूयात. बघा, पहिला ऑगस्ट महिन्याच्या शेवटी जे आहे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांना तर फिक्स्ड जे आहे त्यांना पैसे मिळणार आहेत. बघा, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत, ज्यांचं DBT आहे, ज्यांचं आधार लिंक आहे त्या माता भगिनींना पैसे मिळणार आहेत असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी म्हणलेलं आहे. त्यानंतर बघा, बजेटमध्ये जे आहे तरतूद केलेली आहे. कशाबद्दल? लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत, असं त्यांनी कोर्टामध्ये पण सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, वरवर हवेमधली योजना नाही, या योजनेसाठी तरतूद आहे. आणि जर आर्थिक तरतूद म्हणजे पैशासाठी की बाबा आम्ही इतके इतके पैसे जे आहे या योजनेसाठी वेगळे काढलेले आहेत, जर अशी तरतूद नसेल तर कोर्ट त्या योजनेवर स्टे आणू शकतं, म्हणजे स्थगिती आणू शकतं. परंतु अशा प्रकारची तरतूद राज्य सरकारने केलेली आहे असं स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कोर्टाने पण स्थगिती आणणं या योजनेवर जे आहे हे स्थगिती आणण्याचं काम केलेलं नाही. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे बरं का. त्यानंतर बघा दुसरी महत्त्वाची अपडेट काय त्यांनी सांगितलेली की योजना बंद होऊ देणार नाही, त्यामुळे अफवावर लक्ष द्यायचं नाही. आणि जसं की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुम्ही अफवावर लक्ष देऊ नका, थोडा जे आहे थोडा वेट करा, थोडा जो आहे थोडा संयम ठेवा, नक्कीच तुम्हाला जे आहे लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता लवकरच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही या आता मी येणाऱ्या टायमामध्ये तर तुम्हाला अपडेट तर देणारच आहे की पटकन जर आता बघा आपल्याकडे दिवसच किती राहिले, तर शेवटचा जर विचार केला तर 7-8 दिवस राहिलेत, बरोबर. या 7-8 दिवसामध्ये ज्या बी दिवशी तुम्हाला जर का हे खाते म्हणजे पैसे जे आहे लाभार्थ्यांना मिळणं सुरू होणार, मी लगेचच तुम्हाला एका तासाच्या आत तुम्हाला ती न्यूज देणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आता राहिला मुद्दा, बऱ्याचशा माता भगिनींना असं पण वाटतं आहे की सर काही काहींना पैसे मिळायला सुरुवात झाली, आता सध्या तरी पैसे मिळायला सुरुवात झाली नाही. त्यामुळे मी परत सांगतोय, अफवावर विश्वास ठेवू नका. मी इथे तुम्हाला रोज रोज अपडेट त्याच्यामुळेच द्यायलो आहे, कारण की बऱ्याचशा माता भगिनी गोंधळतात. गोंधळून जायचं नाही. महिन्याच्या शेवटी म्हणजेच ऑगस्टमध्ये ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत तर त्यांना पैसे मिळणार आहेत. राहिला मुद्दा सप्टेंबरमध्ये जे आहे, सप्टेंबरमध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत त्यांचं काय, येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी त्याच्याबद्दल पण बोलणार आहे. काळजी करू नका. संपूर्ण जेवढे बी काही तुमचे प्रश्न असतात, सर्व प्रश्न जे आहेत त्यांच्या शंका, त्यांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि या व्यतिरिक्त पण तुम्हाला कुठलाही प्रश्न राहिला असेल तर तुम्ही पटकन कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे मी येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, परवाच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे. Thank you so much.